तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी केज कोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झालेली आहे. दोन्ही बाजूकडून युक्तिवाद सुरू झालाय. आरोपींना पोलीस कोठडी मिळणार की न्यायालयीन कोठडी याकडे लक्ष आहे. तर विष्णू चाटे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार यांना कोर्टामध्ये हजर केले गेलंय आणि सुनावणीला सुरुवात झाली आहे. या चार आरोपींना आता पोलीस कोठडी मिळणार की न्यायालयीन कोठडी याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. तर या चारही आरोपींना केज कोर्टामध्ये हजर केलं असून सुनावणी सुरू झाली आहे. तर केज कोर्टामध्ये नेमका कसा युक्तिवाद सुरू आहे पाहूयात. आरोपींना दिलेली पोलीस कोठडी पुरेशी आहे असं आरोपीच्या वकिलाचा म्हणणं आहे, युक्तिवाद आहे. तर अजून एक आरोपी शोधायचा आहे असं सरकारी वकिलानं म्हटलंय. 20 दिवसात पोलिसांनी काय केलं असं आरोपीच्या वकिलानं सवाल उपस्थित केलाय. तपास करून भागीदार शोधायचे आहेत असं सरकारी वकिलानं त्यानंतर युक्तिवाद केलाय. पोलीस कोठडी मागण्याचं कारण काय असा सवाल आरोपीच्या वकिलानं उपस्थित केला. यावर तपासात नव्या बाबी निष्पन्न होत आहेत असं सरकारी वकिलानं म्हटलंय.